नमस्कार. जगद्गुरू नरेंद्राचार्यजी महाराज संस्थान या संस्थानाच्या वतीनं बार्शीमध्ये मोफत ॲम्ब्युलन्स सेवा अपघातग्रस्तांसाठी चालू करण्यात आलेली आहे. आणि मी संतोष भालचंद्र हाडगे या सेवेच्या संदर्भामध्ये बार्शी तालुक्याचा दक्षता अधिकारी म्हणून या ठिकाणी सेवेमध्ये आहे, रुजू आहे. त्या संदर्भामध्ये आपल्याला माहिती या ठिकाणी मी देऊ इच्छितो की या संस्थांच्या माध्यमातून दोन हजार तेरापासून आज तागायत त्रेपन्न ॲम्ब्युलन्स समाजाच्या सेवेसाठी उपलब्ध आहेत आणि या ॲम्ब्युलन्सच्या माध्यमातून जवळपास सतरा हजार लोकांचे जीव आजपर्यंत वाचवण्यात आलेले आहेत. चोवीस तास ही सेवा संस्थांच्या वतीनं प्रत्येक हायवेवरती अपघातग्रस्तांसाठी दिली जाते. त्यामध्ये कुठल्याही जातीचा, कुठल्याही धर्माचा व्यक्ती असेल तरी त्या ठिकाणी अपघातग्रस्तांचे जीव वाचवण्याचा अगदी काही मिनिटांमध्ये प्रयत्न करून त्याला ताबडतोब उपचार कसे अपघातग्रस्तांना मिळतील असा प्रयत्न संस्थांच्या सेवेच्या माध्यमातून तो केला जातो. त्याच पद्धतीनं गेल्या तीन महिन्यापासून बार्शीमध्ये देखील सेवा संस्थांच्या माध्यमातून सुरू झालेली आहे आणि जवळपास दहा ते अकरा लोकांचे जीव वाचवण्याचा या ठिकाणी प्रयत्न या ॲम्ब्युलन्सच्या माध्यमातून झालेला आहे आणि त्यांचे जीव देखील वाचलेले आहेत. आणि या सेवेच्या संदर्भात आपल्या सर्वांना माहिती असणं अतिशय आवश्यक आहे. हा जो हेल्पलाईन नंबर आहे तो प्रचाराच्या माध्यमातून तो ठिकठिकाणी बॅनरच्या माध्यमातून पोहोचवण्यात आलेलाच आहे. तरी देखील अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी सव्वीस तीस तीस असा जो हेल्पलाईन नंबर आहे तो आपण प्रत्येकाने आपल्या मोबाईलला सेव्ह करून ठेवणं गरजेचं आहे की जेणेकरून अशा पद्धतीचा अपघात आपल्याला देखील कुठे झालेला दिसला तर ताबडतोब आपण जर कळवलं तर अगदी दोन ते पाच मिनिटांमध्ये त्या ठिकाणी ॲम्ब्युलन्स पोहोचून त्या ठिकाणी अपघातग्रस्तांचे जीव वाचवण्याचा आटोकाट प्रयत्न संस्थांच्या माध्यमातून केला जातो. बरेचसे सेवेबाबतचे समाजाच्या सेवेबद्दलचे उपक्रम आहेत, त्याच्यापैकी हा एक प्रमुख उपक्रम आहे. त्याबरोबर मरणोत्तर देहदानाचा देखील उपक्रम आहे की जेणेकरून अ, मा- माणसाचा जीव गेल्याच्या नंतर अ, जे अग्नि दे- संस्कार केले जातात अ, त्याऐवजी आपण मरणोत्तर देहदान जर केलं तर त्या ठिकाणी अ, हा देह अ, वे वेगवेगळ्या मेडिकल कॉलेजच्या मा अ, डॉक्टरांना शिकण्यासाठी उपयोगी प- पडतो आणि ते डॉक्टर्स जे आहेत ते डॉक्टर्स आपला अ, अ, उच्च शिक्षण पूर्ण करून आपल्या समाजासाठी अ, ते देवदूत ठरत असतात. अशा पद्धतीनं तो एक मुख्य उपक्रम आहे. असे अनेक उपक्रम आहेत, परंतु या ठिकाणी ॲम्ब्युलन्सचा उपक्रम सांगण्यासाठी आपल्याला मुख्यत्वे करून या ठिकाणी मी अ, हे झालेलो आहे. आजपर्यंत मरणोत्तर देहदान देखील एकशे चोवीस मरणोत्तर देहदान या संस्थांच्या माध्यमातून झालेले आहेत आजतागायत आणि अवयवदान हा देखील उपक्रम त्या अ, संस्थांच्या वतीनं तो चालू आहे. धन्यवाद.
श्री गुरुदेव नमस्कार. या ठिकाणी माझं नाव शरद सीताराम मते. मी जगद्गुरू नरेंद्राचार्यजी महाराज या आध्यात्मिक जे आमची संस्था आहे त्यात जिल्हा आध्यात्मिक प्रमुख या पदावरती सेवा करत आहे. मग या ठिकाणी ॲम्ब्युलन्सच्या संदर्भात आपण या ठिकाणी एकत्र आलेलो आहोत. तरी ही जी ॲम्ब्युलन्स आमची जगद्गुरू नरेंद्राचार्यजी महाराज या संस्थेच्या वतीनं आपल्या बार्शी शहरामध्ये Upalai road bypass bypass road Upalai Upalai road या ठेवण्यात आलेली आहे आणि चोवीस तास या ठिकाणी विनामूल्य अशी सेवा दिली जाते या माध्यमातून. आणि ही सेवा रोडवर अपघात झालेल्या अपघातग्रस्तांसाठी दिली जाते, हे महत्त्वाचं आहे. आणि या स्पॉटपासून वीस किलोमीटरच्या अंतरावरती बार्शी या शहराला जे रोड येतात त्या सर्व रोडवरती, मग तो लातूर रोड असेल, सोलापूर रोड असेल, उस्मानाबाद रोड असेल, तुळजापूर रोड असेल, कुर्डवाडी रोड असेल, अशा सर्व ठिकाणावरनं वीस किलोमीटरचा एरिया ही जी आमच्या अपघातग्रस्तांसाठी मदत करणारी जी ॲम्ब्युलन्स आहे ती कव्हर करू शकते. म्हणून सर्व जनतेला या ठिकाणी आम्ही कळकळीची विनंती करतो, आव्हान करतो की आपण पण जे आम्ही नंबर त्या ठिकाणी देतोय त्या नंबरवरती आपण जास्तीत जास्त ज्या ठिकाणी अपघात होतात त्या ठिकाणावरून फोन करावा आणि त्या ठिकाणी मोफत असणारी कुठल्याही प्रकारचे त्या ठिकाणी मूल्य त्या ठिकाणी आकारलं जात नाही आणि त्या ठिकाणाहून नजदीक असणाऱ्या हॉस्पिटलपर्यंत मोफत सेवा या ॲम्ब्युलन्सच्या माध्यमातून दिली जाते. तरी जास्तीत जास्त लोकांपर्यंत या ॲम्ब्युलन्सचा प्रचार आणि प्रसार करावा आणि जास्तीत जास्त लोकांनी त्याचा लाभ घ्यावा. म्हणजे काय बघा, गुरुमाऊलींचं एकच यामधून गुरुमाऊलींचं एक ध्येय आहे की ज्या ठिकाणी अपघात रोडवरती होतात त्या ठिकाणी त्यांचे पै पाहुणे नसतात, त्यांच्या ओळखीचे कोण नसतात आणि म्हणून त्या ठिकाणी फक्त अपघातग्रस्तांसाठी कोणीही मदत करत नाही. तर त्या ठिकाणी जगद्गुरू नरेंद्राचार्यजी महाराज या संस्थेच्या वतीनं आज महाराष्ट्रभर जवळपास त्रेपन्न ॲम्ब्युलन्स कार्यरत आहेत आणि ते विनामूल्य आहेत. त्या चालवण्या ते चालवण्यासाठी जो ड्रायव्हर आहे त्याचा पगार पण संस्थेच्या वतीनं दिला जातो. कुठल्याही प्रकारचा त्या ठिकाणी पैसे आकारले न जाता त्या ठिकाणाहून अपघात झालेला आहे त्या ठिकाणाहून नजीकच्या हॉस्पिटल पर्यंत त्या अपघातग्रस्त व्यक्ती आहेत त्यांना पोहोचवलं जातं आणि त्यांचा जीव वाचवला जातो. अशी अतिशय ज्याला आपण म्हणावं लागेल की देवदूत सारखी सेवा या ठिकाणी केली जाते. आणि अशाच प्रकारची अनेक उपक्रम आहेत, त्याचे आमच्या जे आमचे दक्षता अधिकारी आहेत त्यांनी माहिती दिलेलीच आहे. त्यामुळं आणखीन पुनश्च एकदा सर्वांना विनंती करतो की आपण याचा प्रचार प्रसार करण्यासाठी सर्वांनी मदत करावी आणि त्या उपक्रमामध्ये आपणही खारीचा वाटा द्यावा. श्री गुरु.